बघा मित्रांनो, तनिष्का खातीये बेसन पोळी. हाय फ्रेंड्स, नमस्कार सगळ्यांना. काय म्हणता मग, दुपारचं जेवण वगैरे झालं का नाही? आमचं नाही झालं आहे जेवण, आमचं चालले आहे स्वयंपाक पाणी. आज काय झालं फ्रेंड्स, दुपारी सकाळी काय झालं, भाजी काही नव्हती. मी मस्त मार्केटला गेलती, मग मी आणले वटाणे, शेवग्याची शेंगा वगैरे. तर ऑफिसला तनुचे पप्पा म्हटलं मला शेवग्याची शेंग देऊ नको. तर मी काय केलं, मग त्यांना एक वांगं होतं फ्रीजमध्ये, पाहिलं तर एक वांगं दिसलं, एक वांग्याचं भाजलं, एक वांगं भाजलं आणि त्याचं भरीत करून दिलं. तर आता एक भरीत कुणाकुणाला पुरणार आहे? तर म्हटलं आता भाजी काही पुरणार नाही. मग म्हटलं आता दुपारच्याला काय बनवा, शेवग्याची शेंग नको. तर मी हां <coughs> तनिष्का म्हटली मम्मी मला हे खायचं नाही, तिला दिलं. पण म्हटलं जाऊ दे आता. मग मी काय करते, मस्तपैकी एक बेसन पोळी बनवते. एक म्हणजे आमच्यासाठी सगळ्यांना तिघांना बेसन पोळी बनवते. हे बघा तनिष्का खाते बेसन पोळी, ती दाखवतीये. तर मित्रांनो म्हणा या खायला. हां, तर बेसन पोळी बनवते, हिमांशू पण खातोय बेसन पोळी आहे जेवणाला आमच्या सोबत. ही बनवते मी बेसन पोळी मस्तपैकी पातळ पातळ छान बेसन पोळी, कारण आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे आणि मी काही उपास धरले नाही, मी काही उपास पकडणार नाही. तर बघा तनिष्काला बेसन पोळी दिली आणि ती कोरडी खाती, ती चपातीसोबत खात नाही, ती नेहमी कोरडीच बेसन पोळी खाते. तिला म्हटलं चपातीसोबत खा, तर नाही म्हणते. तर चला मित्रांनो, या जेवायला.